सेवानिवृत्त न्यायाधीश व सेवानिवृत्त प्राध्यापक यांच्या घरी चोरी करणाऱ्या दोघा आरोपितांच्या नाशिक रोड गुन्हेशोध पथकाने आवळल्या मुसक्या. फिर्यादी नामे रवींद्रनाथ खंडेराव गांगुर्डे, वय बहात्तर, सेवानिवृत्त न्यायाधीश, राहणार मंगलमूर्ती अपार्टमेंट, चेहडी पंपिंग, नाशिक रोड. हे दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस ते दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. त्या दरम्यान त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अनोळखी इसमानी घरातील रोख रक्कम लंपास केल्याने दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना घरफोडी करणाऱ्या अनोळखी इसमांचा काहीही ठाव ठिकाणा माहीत नसताना दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शोध पथक यांनी सापळा रचून मोठ्या शितापीने दोन संशयित यांना ताब्यात घेऊन नावगाव विचारला असता त्यांनी जॉय उर्फ भुऱ्या विजय नानाजी, वय सव्वीस, राहणार शरणपूर झोपडपट्टी, कॅनडा कॉर्नर, नाशिक, चेतन कैलास सानवणे, राहणार शरणपूर झोपडपट्टी, कॅनडा कॉर्नर, नाशिक असं सांगितलं. त्यांना नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे आणून आपले कौशल्य वापरून अधिक चौकशी केली असता वरील गुन्ह्याची कबुली दिली. तसेच मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ यातील फिर्यादी नामे ज्योती अशोक कुलकर्णी, वय सदुसष्ट, व्यवसाय सेवानिवृत्त प्राध्यापिका, राहणार गायकवाड नगर, तिडके कॉलनी, नाशिक यांच्या घरी देखील घरफोडी केल्याची कबुली दिल्याने दोन्ही घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले. सदर उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे सो, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारेसो यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे, श्री बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक गुन्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार वाहक विशाल पाटील, पोलीस हवालदार वाहक विष्णू गोसावी, पोलीस हवालदार वाहक अविनाश देवरे, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, पोलीस शिपाई सागर आडणे, पोलीस शिपाई रोहित शिंदे, पोलीस शिपाई अरुण गाडेकर, पोलीस शिपाई योगेश रानडे, पोलीस शिपाई संतोष पिंगळ, महिला पोलीस शिपाई सोनवणे अशांनी केली आहे.
सर, आज तीन कारवाईचा आपण या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे. नेमकं काय आपण?
आज अ, नाशिक रोड पोलीस स्टेशन अंतर्गत आपण एकंदरीत तीन कारवायांसाठी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्वाची कारवाई आहे, ज्याच्यामध्ये एनडीपीएस कायद्याअंतर्गत त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे, ज्याच्यामध्ये रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि त्याच्यावर पूर्वीचे एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हे देखील आहेत आणि त्याच्या ताब्यातून आमचे डीबीचे पी एस I Sandeep Pawar आणि त्यांची टीम यांना त्या ठिकाणी तीस ग्रॅम एम डी आणि सोबत अ, त्याचे एक व्हेकल आणि त्याचा एक साथीदार देखील त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदरचा एम डी त्यांनी कुठून आणलेला आहे, कुठून प्रोक्युर केलेला आहे, याच्याबाबत आम्ही सविस्तर तपास देखील त्या ठिकाणी करत आहोत.
दुसरा त्याच्यानंतर जो आहे तो आर्म्स ऍक्टचा विषय आहे, ज्याच्यामध्ये हा देखील रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि त्याच्या ताब्यातून त्या ठिकाणी एक गावठी पिस्टल तसेच एक जिवंत राऊंड मिळालेला आहे. सदरबाबत देखील आम्ही सखोल तपास करत असून त्याच्यामध्ये ते गावठी पिस्टल त्याने कुठून आणलं होतं आणि त्याचा नेमका उद्देश काय आहे हे देखील आम्ही खात्री करत आहोत. आणि तिसरी जी प्रेस कॉन्फरन्सचा मुद्दा होता त्याच्यामध्ये आम्ही दोन आरोपी त्या ठिकाणी पकडलेले आहेत आमच्या डीबी स्क्वॉडनं, ज्याच्यामध्ये त्यांच्याकडून दोन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत, ज्याच्यामध्ये एक निवृत्त न्यायाधीश तसेच एक निवृत्त प्राध्यापिका अशा पद्धतीचे दोन फिर्यादी होते ज्यांच्या घरी चोरी झालेली होती. आणि त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्या घरफोडीतला गेलेला जवळपास शंभर टक्के मुद्देमाल आमच्या डीबी स्क्वॉडने किंवा आमच्या तपास पथकानं हस्तगत केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत अशा या कामगिरीबद्दल आम्ही डीबी पथकातील सर्व अधिकारी, अंमलदार यांचं कौतुक करतो आणि त्यांनी भविष्यात देखील अशी चांगली कामगिरी करावी याच्याबद्दल त्यांना प्रोत्साहित करतो.
सर, एम डी पर्दाफाश करण्यासाठी काही नागरिकांना आपण आवाहन करणार?
त्याच्याबाबत आम्ही नागरिकांना एवढंच सांगू इच्छितो की अशा पद्धतीनं जर कुठं सार्वजनिकरित्या मग त्यामध्ये शाळा, कॉलेज, महाविद्यालय किंवा इतरही कुठल्या ठिकाणी जर अशा पद्धतीनं कोणी अंमली पदार्थाचं सेवन करत असताना किंवा त्याचा पुरवठा करत असताना जर आपल्याला दिसून आले तर निश्चितच आपण पोलिसांना कळवावं. आपलं नाव गोपनीय ठेवलं जाईल. अगदीच आपल्याला त्याच्याविषयी निश्चिंत राहण्याची आपण खात आम्ही खात्री देतो. आपलं नाव गोपनीय ठेवलं जाईल आणि त्याच्यावरती जी काही कारवाई आहे ती अगदी मुळापर्यंत जाऊन त्या ठिकाणी आमच्या मार्फत केली जाईल.
पालकांना काय आवाहन करणार तुम्ही? एम डी मध्ये विद्यार्थ्यांचा जास्त सहभाग दिसून येतो सर सध्या.
नाही, त्याच्या बाबतीत अशा पद्धतीनं कुणी असू नये यासाठी ऑलरेडी आपण जनजागृती मोहीम त्या ठिकाणी राबवतच आहोत. परंतु अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारे म्हणजे आयदर सेवन त्याचं करण्यामध्ये असेल किंवा पुरवठा करण्यामध्ये त्याच्या सप्लाय चेनमध्ये अशा जर पद्धतीनं कुणाचा त्या ठिकाणी सहभाग असेल, आयदर तुमच्याशी संबंधित असेल किंवा नसेल, परंतु तुम्ही ते फक्त पोलिसांना कळवावं. पोलीस त्याच्यावरती निश्चितच कायदेशीर कारवाई पुढे करतील. Thank you.